नमस्कार शेतकरी बांधवांनो, फक्त हेच शेतकरी सर्व योजनेसाठी पात्र होणार आहेत. पंधरा एप्रिलपासून नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये पूर्ण व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे. कोणते लाभार्थी इथून पुढे भविष्यामध्ये योजनेचा लाभ घेऊ शकतात, काय काम करायचं आहे याबद्दलची पूर्ण माहिती समजून घ्या. शेतकरी मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेला आहे. तुमच्याकडे शेती असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. भविष्यामध्ये विविध योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडं एक शेतकरी ओळखपत्र नावाचा कार्ड असणं गरजेचं आहे. हा जर कार्ड तुमच्याकडं असेल तरच तुम्हाला विविध योजनेची माहिती किंवा योजनेचा लाभ मिळू शकतो, अन्यथा तुम्ही योजनेपासून दूर राहू शकता. स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पूर्ण शासन निर्णय व्यवस्थित समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण प्रस्तावनेमध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती थोडक्यात समजून घेऊया. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनेचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने या ठिकाणी अग्रिस्टेक यो अग्रिस्टक योजना राबवण्यात येत आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती म्हणजेच फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांची माहिती संच क्रॉप सोन रजिस्ट्री व शेतांचा भूसंदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यामधील शेतकऱ्यांचा माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेतांची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D देण्यात येत आहे. आता हा जर फार्मर I D तुमच्याकडं नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आता या ठिकाणी कधीपासून हे नियम लागू करण्यात येत आहे या संदर्भातील माहिती समजून घ्या. या शासन निर्णयामध्ये पहिला पॉइंट या ठिकाणी नमूद करण्यात आलेला आहे तो म्हणजे कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिनांक पंधरा एप्रिल पंधरा चार दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. आता या ठिकाणी शब्द तुम्ही पाहू शकता, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. जर तुमच्याकडं शेतकरी ओळखपत्र असेल तरच तुम्हाला शासनाच्या ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत, यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, पी एम किसान सन्मान निधी योजना असेल, पीक विमा योजना असेल, शेती क्षेत्रातील सर्व योजनेचा लाभ किंवा या व्यतिरिक्त ज्या काही विविध शेतकऱ्यांसाठी कर्ज असेल किंवा योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेचा लाभ जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर यामधला दुसरा जो पॉईंट आहे तो दुसरा पॉईंट काय देण्यात आलेला आहे तो समजून घेऊया. आता यामधला दुसरा पॉईंट आहे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई आयुक्त कृषी यांनी करावी, असा या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला आहे. आता कोणत्याही ठिकाणी जर तुम्हाला योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर त्यामध्ये एक ऑप्शन येईल, तो म्हणजे फार्मर I डीचा. फार्मर I D जर तुम्ही त्या ठिकाणी टाकलात तरच तुम्ही पुढील योजनेचा लाभ घेऊ शकाल किंवा फॉर्म सुद्धा तुम्हाला भरता येईल. त्यानंतर तिसरा पॉईंट यामध्ये सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन जिओ रेफरन्स पार्सल डाटा आणि त्यावरील घेतली पिके म्हणजे डी सी एस या कृषी विभागामार्फत वापरात असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी या ठिकाणी जे अग्रिस्टक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याचबरोबर यामधला जो पुढचा पॉईंट आहे तो समजून घ्या. चौथा तो म्हणजे राज्य ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D साठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. त्यासाठी ग्राम कृषी विकास समिती म्हणजेच सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक असल्याबाबत कृषी आयुक्त यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. आपण मित्रांनो यापूर्वी या योजनेबद्दल किंवा हा कार्ड कशा पद्धतीने काढायचा आहे, हे कार्ड काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, हे जर कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला विविध योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जवळपास सहा महिन्यापासून आपण या संदर्भात व्हिडिओ सुद्धा घेतलेले आहेत. आतापर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास आपण दहा ते पंधरा व्हिडिओ टाकलेले आहेत.
ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique I D card काढलेले नसतील अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्या. भविष्यामध्ये जर तुम्हाला विविध योजनेचा लाभ जर मिळवायचं असेल तर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र काढणं गरजेचं आहे आणि शेतकरी ओळखपत्र तुमच्याकडं असल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही, हे मात्र आता कन्फर्म झालेलं आहे. पंधरा एप्रिल पासून हा नवीन नियम लागू झालेला आहे. भरपूर असे शेतकरी शेतकरी ओळखपत्र काढून घेतलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना आता इथून पुढे योजनेचा लाभ मिळणार आहे. अन्यथा जे शेतकरी बांधव शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D card काढलेले नाहीत अशा शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ आता मिळणार नाही, हे मात्र या ठिकाणी या जी आरच्या माध्यमातून कन्फर्म करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गरजूवंत लाभार्थ्यापर्यंत ही माहिती जायला पाहिजे. कोणतेही शेतकरी विविध योजनेपासून लाभ घेण्यापासून वंचित राहता कामा नये. तुम तुम्हाला तेवढंच त्या ठिकाणी सहकार्य होईल आणि जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.